सुटला. गट क्रमांक 35 सुटला आणि 35 मध्ये एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याला बाद केलं. एक नंबर तासावले या माग. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर लढत झाली. गट क्रमांक 35चा निकाल, 35चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी आई तुळजा भवानी प्रसन्न साई संदीप पवार वडवली निळेश्वर गोळी ड्रायव्हर मोलसी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. बिबट्या आणि शंभूची गाडी, गोळी ड्रायव्हरची गाडी सेमीला पात्र. गाडी क्रमांक 33 मध्ये छोट्या ड्रायव्हरनी सुंदर गाडी पळवली. शंभू बैलाचे मालक किरण शिंदे यांच्याकडून या ठिकाणी शंभू शंभूचा साज पळवल्याबद्दल छोट्या आपल्याला ऑनलाईन 500चा इनाम. गाडी क्रमांक 36 लावून घ्या. एक वरती काळ भैरवनाथ प्रसन्न कुमारी मानसी तेजस योगेश भंडारे.